वर्षा बंगला अजूनही रिकामा कसा असा सवाल आता विरोधकांकडून विचारला जातोय. अठ्ठावन्न दिवसांपासून वर्षा मुख्यमंत्र्यांच्या प्रतीक्षेत आहेत. वर्षा बंगल्याच्या पुनर्विकासाचा राऊतांनी दावा केलेला आहे आणि राऊतांच्या दाव्यावर भाजपनं टोलेबाजी केली आहे. हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे पाहूया सविस्तर रिपोर्ट.
महाराष्ट्रात Mahayuti सरकारच्या शपथविधीला अठ्ठावन्न दिवस झाले. सरकार स्थापन झालं, मंत्रिमंडळाचं खाते वाटप झालं, मंत्र्यांना बंगले मिळाले, पण महाराष्ट्र सरकारचे कॅप्टन असलेले मुख्यमंत्री अजून त्यांच्या शासकीय निवासस्थानी राहायला आलेले नाहीये. महाराष्ट्राचं सत्ता केंद्र म्हणून वर्षा बंगल्याला अनन्य साधारण महत्व आहे. प्रत्येक मोठ्या नेत्याचं वर्षा बंगल्यावर मुक्कामाचं स्वप्न असतं. फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर जवळपास दोन महिने होत आले, पण वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री राहायला आलेले नाहीये. वर्षा बंगल्यावरच्या मुक्कामावरून संजय राऊतांनी वेगळेच आरोप केले. वर्षा बंगला पाडून नव्यानं बंगला उभा करणार असल्याची माहिती हाती आल्याचा दावा संजय राऊतांनी केला.
मुख्यमंत्री पद आणि वर्षा बंगला, लोक वर्षा बंगल्यावर जाण्यासाठी धडपडतात. कधीतरी माझं एक स्वप्न ते पूर्ण व्हावं की मी वर्षा बंगल्यावर जावं मुख्यमंत्री म्हणून. पण हे प्रथमच मी पाहतोय की देवेंद्र फडणवीस यांचा पाय पडत नाही वर्षा बंगल्याला. आमच्या अमृता वहिनीला जावं असं वाटत नाही. हा का मला कळत नाही हे काय चाललंय की मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान बदलायचं चाललंय कोणत्या तरी एका अनामिक अशा भीतीमुळे. असं काय घडलंय की वर्षा बंगला पाडून नवीन तुम्ही बांधण्याचं ठरवलेलं आहे? माझ्याकडे माहिती आहे म्हणून सांगतो की संपूर्ण खोदकाम करून पाडून तो नव्यानं उभं करण्याचं आता काहीतरी चाललेलं आहे.
Congress च्या विजय वडेट्टीवारांनी तर या प्रकरणात ज्यांनी वक्तव्य केलंय ते सगळेच तज्ज्ञ असतील असं सांगून दोन्ही शिवसेनेच्या नेत्यांना शाल जोडीतले लगावले.
हे सगळेच काळू जाधववाले असतील, एकमेकाचं माहीत असेल. आता सगळे ज्या बरोबर राहिलेत त्यामुळं रामदासजी कदम असू देत किंवा उद्धव ठाकरेजी असू देत किंवा एकनाथ शिंदेजी, हे सगळे शिवसेनेचे मोठे नेते राहिलेले आहेत. त्यामुळं काळी जादू पांढरी जादू हे सगळ्यांनाच अनुभव आहे असं माझं मत आहे.
भाजपने हे सगळे आरोप फेटाळले. वर्षा बंगल्याच्या नूतनीकरणाचं काम सुरू असल्यामुळे मुख्यमंत्री वर्षा बंगल्यावर मुक्कामी गेले नसल्याचा दावा भाजपकडून करण्यात आलाय.
संजय राऊत इंटेलिजन्सचं काम त्यांचं सुरू आहे. आता मला माहीत नाही त्यांना कुठनं माहिती मिळाली, परंतु असेल तर त्याच्यामध्ये काय आहे? ते काय कुठल्या भुयाराचा शोध लावायचा आहे की काय त्याच्यामध्ये आहे? एक आपले वर्ष आहे ते जर चांगल्या पद्धतीनं विकसित होत असेल, महाराष्ट्राचा मुकुटमणी आहे, मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान आहे, त्याच्यामुळे राणा भीमदेवी ताटात काहीतरी मोठा शोध लावला अशा प्रकारच्या थाटात संजय राऊतांनी काही राहायचं कारण नाही.
वर्षा हे महाराष्ट्राच्या सत्ता केंद्राचं प्रतीक आहे, पण महाराष्ट्राच्या स्थापनेपासून मुख्यमंत्र्यांचं वर्षा हेच निवासस्थान नव्हतं. त्यावेळी सह्याद्री हे निवासस्थान होतं, पण कालांतरानं सह्याद्री बंगल्याचं अतिथीगृहामध्ये रूपांतर करण्यात आलं. आता संजय राऊत म्हणतात त्याप्रमाणे वर्षा बंगल्याचा हे पुनर्विकास होणार का? तोपर्यंत मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान कोणतं असणार याची उत्सुकता निर्माण झाली आहे. अमोल पेडणेकर सह सीमा आढे, झी चोवीस तास, मुंबई.